आता हे झाड आहे, ह्या झाडाला जवळपास 2.5 क्विंटल माल क्रॉस होईल असं का नाही. आता आम्ही एक वाळलेल्या झाडाची फांदी मोडली होती, एका फांदीला जवळपास 100 ते 125 झाडं तिथं त्याला फळ निघालेत. आणि त्याच झाडाला आणि राहिलेल्या झाडाला आजही जवळपास 1200 ते 1500पर्यंत याला फळ आहेत. म्हणजे हे बी झाड 2.5 क्विंटल क्रॉस होणारे झाड आहे सगळे असे. आता ह्या झाडाचा जर पूर्ण व्यास पाहिला तर हे 3 क्विंटल होते झाडे. आणि हे समोरचं झाड बघा, हे ह्या झाडाला जवळपास 10 गोण्या माल निघून येते, 10 गोणे.
ही बात
काय माल आहे त्याला.
किती माल निघेल झाडाला?
शेवबी झाड समजा 2 क्विंटल पुढे आहे, 2-2.5 क्विंटलचं झाड आहे.
बरं, मला एक सांगा आता, हे जे पान आहे, आता एवढा माल आहे नंतर आपण झाड खंगते म्हणतो, तसं काही वाटतं का तुम्हाला?
नाही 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 नाही, मिरग मालामध्ये झाडं खंकर होते तर, पण यांचं कंटिन्यू समजा 15 दिवसाला स्प्रे असल्यामुळं यांच्यामध्ये झाडं खंकर होणार नाहीत.
नाही, तसं नाही.
आता
किती व्हिडिओ, किती फवारण्या झाल्या आपल्या?
15
15 ते 16 जवळपास झाले पर 15 दिवसाला फवारणी.
15 ते 16.
जर यांचं फवारण्या जर नसत्या तर मग झाडं खंकर झाले असते आणि मालं बारीक राहिला असता.
त्याला हे सुद्धा हे.